मालेगांव..धूले बौद्ध धम्म प्रचार संघ की ओर से वाहनों का बंदोबस्त के साथ बहुजन महामोर्चा के लिए जत्था रवाना।
आज बहुजन क्रांती मोर्चा धुळे येथे सुरुवात होत आहे. आपल्या मालेगाव तालुक्यातून बौद्ध धम्म प्रचार संघाच्या वतीने आज बरेचसे लोक जात आहेत. त्याच्यात आदिवासी समाजाचे जिल्हाध्यक्ष राजूभाऊ माळी हे सुद्धा आहेत उपस्थित. त्याचप्रमाणे आपले पारधी समाजाचे जिल्हाध्यक्ष रमेश अण्णा पवार सुद्धा आहेत आणि बौद्ध धम्म प्रचार संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ता, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष दादाजी आप्पा महाले हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याबरोबर संवाद साधणार आहे की आप्पा, धुळेमध्ये जे लाखोच्या संख्येने जो मोर्चा निघत आहे, तर मालेगाव शहरातून किती लोक जात आहेत?
मालेगाव शहरातून सुमारे आम्ही 5 ते 6 हजार लोक या ठिकाणाहून निघणार आहोत धुळे येथे जाण्यासाठी आणि जवळजवळ 15 ते 16 गाड्या आमच्या या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतील. आणि धुळ्यात जाताना प्रत्येकाने आमच्यासोबत महिला आहेत, मुलं आहेत, त्याचप्रमाणे वयस्कर आहेत आणि सर्व समितीचे व बौद्ध धर्म प्रचार प्रसार समितीचे सर्व कार्यकर्ते व सर्व धर्माचे, जाती धर्माचे लोक आमच्या या कार्यक्रमात आहेत. आणि जवळजवळ आम्ही 5 ते 6 हजाराच्या प्रमाणात या ठिकाणी मालेगावमधून धुळे येथे निघत आहोत. आणि काल ज्या पद्धतीने भवानी चौक मालेगाव येथे जो दुर्दैवी प्रकार झाला, एका दलित समाजाच्या, बौद्ध समाजाच्या तरुणावर प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे, त्याला देखील काल धुळे येथे आम्ही सिव्हिलला दाखल केलं.
महिला मंडळाचे अध्यक्ष कमलताई आहिरे आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याबरोबर संवाद साधत आहे.
जो भवानी चौकात एका मुलावर जो अत्याचार झालेला आहे, त्यासाठी काहीतरी कायद्यानुसार त्याला जे गुंडगिरी करत आहे, शासनाने त्याला काहीतरी शिक्षा द्यावी, हे आमचं मागणी आहे.
मोर्चात जातो आम्ही.
आता आम्ही धुळ्याला मोर्चात जात आहे. आम्ही जवळजवळ 5 ते 6 हजार लोक आहोत. 15 ते 16 गाड्या आमच्या आहेत महिला मंडळाच्या.
तसंच आपल्यासोबत आदिवासी समाजाचे जिल्हा अध्यक्ष राजूभाऊ माळी आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याबरोबर संवाद साधतो.
बोला ना. हे बोलायचं ना.
जय एकलव्य, जय भीम, जय माता, जय रोहिदास. बंधूंनो, आज मालेगाव तालुक्यामधनं जो मोर्चा निघाला होता 6 नोव्हेंबरला आणि त्याच्यानंतर नाशिकला 19 तारखेचा मोर्चा झाला. हे दोघं मोर्चे एकदम शांततेने पार पडले आणि लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी बहुजन समाज, आदिवासी, दलित, मातंग, चर्मकार, बौद्ध सर्व समाज त्या ठिकाणी एकदम उपस्थित राहून मोर्चा एकदम शांततेत झाला. त्याचप्रमाणे आज धुळेमध्ये तो तसाच मोर्चा एकदम निघणार आहे आणि त्याच्यामध्ये सर्व बहुजन समाज उपस्थित राहून मोर्चा यशस्वी करणार आहेत. मालेगाव तालुक्यातून कमीत कमी 6 ते 7 हजार लोक जाणार आहेत. त्याच्या.